माझ्या पाठीची आग व्हायला लागली, एवढा अंदाज कुठे राव. मी चाललो शाळेतून, सगळ्या पोरांपोरीसमोर अपमान पण केलाय, एवढं हाणलंय पण वरून. मला नाही शिकायची शाळा, जावं तिकडं. हे माझ हे गुरुजी एक लय हाणते मला. आणि हे काय बिघडवले मी, मला एकट्यालाच हाणते वर्गात. मी पप्पालाच नाव सांगित असतो. हा, पप्पाला म्हणतो, पप्पा पप्पा मला गुरुजीने लय आणलंय लय आणलंय, पण पाठीची आग व्हायला लागली माझी, सगळी लाल लाल झाली पाठ. मग पप्पा बघ या गुरुजीची कशी चटणी करतो ती. हा, मला आणि तर उगाचच विनाकारण मला अभ्यास नाही केला थोडस, मग काय होतं समजून घ्यायचं ना, पण किती हानते चढीनं. हा, शाळा सुटल्या आमच्याच राहण्यासमोरून जाणार ना मास्तर. मग ह्याला सांगतो, मग पप्पाला का नाही, पप्पा म्हणतो पप्पा पप्पा मला लय आणलंय गुरुजी ना. मग पप्पा बघ याची कशी भजनपटी करतो ती. आता बघतो तिच्या मायला हिच्या, मला आणि तू मला पप्पा कुठे आहेत पप्पा, पप्पालाच नाव सांगतो. पप्पा बघ गुरुजीची कशी भाजीपट्टी करतो तो, भजीपट्टी सगळा तळून बळून काढतो त्याला. पप्पा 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 बघा ना तुमच्या लेकाला किती आणलाय. पप्पा इकडे या, अ पप्पा पप्पा इकडे या ना, याच्या गुरुजी लागला असा हाना. पप्पा हो लय आणलंय राव मला, एवढं कुठे आणतात हो कुठे मला नाही आता. पप्पा हो ऐका तर आज.
एवढं गवात घेतो गड्या काढून, लयच गवात मागल्याच आठवड्यात बाया लावून खुरपून काढलं होतं, तरी बी कुठनं माझा आला काय गड्या ह्या गवताला. आपलं घेतो उबाटे उबाटे एवढं गवात काढून, म्हणजे पाणी द्यायला बरं. लय हे असलं जातीचं गवात का नाही वाढतच लय, कुठनं एवढा उतय काय घ्या गवताला.
एवढं कुठे आणतात हो कुठे मला नाही आता.
घेतो आपलं एवढं गवात काढून, दुपारचा टाईम झालाय.
पप्पा हो ऐका तर आज. पप्पा हो पप्पा
कोण हाका मारतोय लका? हे तर आपला गण्याच आहे.
पप्पा हो
आ इकडे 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 ये ये इकडे ये ये, गवात काढ सुद्धा ये.
पप्पा
सुटली वय साळा, ये ये ये.
पप्पा
आला का ह्यो रडतोय का र?
पप्पा
काय झालं?
पप्पा माझ्या पाठीची लय आग व्हायला लागली.
का काय झालं?
अहो पप्पा तुम्हाला काय सांगू, त्या गुरुजीने मला लय हाणलं या.
आणि बघू इकडे दप्तर.
दप्तरात नाही, पाठीत आग व्हायला लागली पाठीवर.
अरे बघू बघू बघू. अरे का र, का हाणलं का?
आयो अयो लय आग व्हायला लागली.
बघू मला बघू का का हाणलं गुरुजीने?
पण का हाणलं गुरुजीने? का हाणलं
काय माहित नाही, उगाच दररोज हाणे असतात मला, उगाच सगळ्या मार्गासमोर माझा अपमान करते, लय हाणतात. आहो पप्पा.
ते शेंडे गुरुजीने?
हा तेच डांगरेनीच हाणलंय.
अरे का माझ्या ओळखीचा आहे का ते? तसं नाही का, कशामुळे हाणलं काय बघू काय?
अहो पप्पा त्यांनीच हाणलंय ते शेंडे गुरुजींनी. डंगर कुठलं माझे काय उगाच मागं लागलेलं आज ते काय माहिती.
अरे पण का हाणलं तुलाच? का हाणलं त्यांनी? हा तुझ्याकडनं काहीतरी चूक तर झाली नाही ना?
नाही झाली काय चूक अहो.
अरे लका तसा ती गुरुजी चांगला आहे का? माझी ओळखही चांगली त्याची.
काय पप्पा तुम्ही जावा त्या गुरुजीकडे जावा, मी चाललोय तिथे हिर जीव द्यायला आपल्या.
अरे अरे तसं काय बोलतो का गणू तू? अरे ती गुरुजीला का चांगला आहे का? तसं तुझ्याकडनं काहीतरी चुकलं असेल म्हणून त्यांनी मारलं असेल का तुला?
अहो पप्पा काय तुम्ही त्याच्यात बाजू घेताय, मी तुमचं एकुलते एक वारीस आहे. काय करायचं एवढ्या रानाला एवढ्या एकराला जाऊन टाका हे.
अरे अरे तसं नाही का गणू, पण ती तसा गुरुजी बी माझ्या ओळखीचा चांगला पर्सन आहे माझा त्या संग.
हा मग गुरुजीचंच नाव करा हे सगळं लटांबळ.
तसं का बोलतो का तू? येड्यावानी बोलू नाही गणू.
नाही नाही त्यांच्यात नाव करा, मी इथं काय ना बाबी जीवन असं फाशी घेतो मग जमल.
अरे लका तसं नको बोलू, तू शांत हो जरा. मला नीट सांग काय झालंय, कसं झालंय, कशामुळे मारलंय ते नीट सांग मला आधी.
तुम्हाला सांगतोय तर मला किती हाणलंय तरी, पर जीवा उठलाय माझ्या.
असं म्हणतो तर त्याची एवढी हिंमत कशी रे माझ्या पोराला मारायची लका?
मग बघा की तुम्ही का नाही त्याला चांगला हाना का.
बरं मी उद्याच्याला जाईन सकाळ सकाळ आणि त्याची गाठ घेतो एवढं गवात.
उद्या सकाळ मग मी आता जाऊन उडी मारतो हिरीत.
अरे मी समजून सांगतो मास्तराला, चला मी त्याला नीट समजावून सांगतो.
काय नाही काय नाही तुम्ही समजून सांगा, मी चाललो हिरीत जीव द्यायला. मग
अरे असं बोलू नको का गणू, माझा इकुलता एक पोरगायला का तू असं नको का बोलू.
घ्या लाकडं मग त्याला का नाही चांगलं हाना बघा धरा.
बरं मी बघतो त्याला काय झालंय ते, मला तू सांग बरं.
हा
चल कुठे आहे ते मास्तरड्या?
तुम्ही का नाही चांगलं त्याला भजमपट्टी करा.
अरे मी सकाळनं गेलो असतो का त्याच्याकड, तेवढं गवात काढलं असतं. आता भाकरी खायचा टाइम झालाय का मला.
बरं बरं तुम्ही काय करा, गावात करा सगळं करा आणि उद्या सकाळच्या जावा. मी एक काम करतो, हिरीत उडी मारून येतो.
अरे लका तसं नको का बोलू बाबड्या माझ्या लका, इक्वल ते केला का तू माझा, तसं बोलू नको का.
मग तुम्हाला काय काळजी बिजी आहे का नाही माझी?
अरे सकाळनं बघतो म्हणलं, मला हे पाणी हिरीत मोटर चालू करायची लका.
पर माझा फक्त नरडे दाबून जीव घ्यायचा राहिला होता त्या गुरुजीकडून. नाही मी चाललो जीव द्यायला जाऊ.
अरे तसं नको करू बाबा तू बाबड्या, साता नवसाचा लेक लेकायला का तू माझा, असं कसं बोलून जमा सांग बरं.
मग त्या गुरुजीला जरा तुम्ही सांगा ना समजून, समजून नाही मग चांगली भजनपट्टी करा.
तुला म्हणतोय मी का समजून सांगतो, म्हणतोय की सकाळनं जातो मी त्याची गाठ घेतो गुरुजीची,
त्याच्या मायला चांगलंच घटवरून पाहता, त्याची माहितीच केली पाहिजे <laughs> करून.
ती करू आपण त्याला काय तर. मी सकाळनं गाठ घेतो, सकाळच्या पारी गाठतो ह्या रस्त्याला इथं.
नाही तर नाही, सकाळी नाही सकाळी नाही, मी चाललो फाशी द्यायला.
आला का तसं बोलून आला का? बरं चल, बरं चल, कुठे आहे मला मास्तर सांग, मी त्याची आता खबर घेतो.
नाही तर बघा बघा मी इथं जीव देईन बघा.
अरे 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 तसं करू नको, तसं करू नको सोन्या, तसं करू नको, तसं चल बरं मला त्या मास्तरड्यात सांग, त्याला चांगला रिमटूनच काढतो, माझ्या पोराला हात लावतोय म्हणजे काय.
मग चला चला.
चल चल कुठं आहे ते मला दाव, कुठे तुझे मास्तर मला दाव बरं.
हा माझ्या पोर तुमच्या पोराला ही काय करून नाही ते या सडकाने येणार आहे.
ह्याच रस्त्याने येतोय ना, थांब बघू आपण त्याला.
हा हे लाकडाने असे फटके द्या का नाही, माझ्या टिरीव किती हाणले माहिती तरी तुम्हाला?
बर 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 चालतंय चालतंय. तुला
पर पॅन्ट फिरली माझी आणि मग पुन्हा हाणलंय.
माझ्या पोराची त्यांनी पाठ लाल केली का नाही मी बघतो त्याला.
कवाशी येतोय पण ह्यो मास्तर ड्या.
पॅन्ट फिड. अहो पप्पा, अख्ख्या वर्गासमोर माझी पॅन्ट फिरली आणि पुन्हा माझ्या टिरी फटके दिले दनादन दनादन.
असं म्हणतो टिरीवर सटक. तू थांब, तू थांब, मी बघतो. हे बघ आता इथं कसं शाळा सुटली, पोरंही येत्या आणि लोकही येत्या ना, असं रस्त्यावर भांडण करणं बरोबर नाही. मी एक काम करतो, त्याला गोड गोड बोलून गुलवून गुलवून त्याला गोहडा लावून तिकडं उंबरीकडे घेऊन येतो. मग तिथं त्याला काय रेमटायचं तेवढा रेमटू ना आपण.
हा
असं रस्त्यावर हे बघ, ही धर, ही धर बॅग, मी त्याला बरोबर गोड बोलून घेऊन येतो. हां,
आणि पप्पा जर तुम्ही त्याला मारलं नाही ना मग बघा मी खरं करता जीव देईल बघा.
अरे नाही नाही, तुझा बाप खंबीर आहे का नाही, तू काळजी करू नको. थांब जरा,
पप्पा लाकूड लपवा लाकूड.
लाकूड लपवतो की मी कसा दिसून देईन तसा लाकूड.
चांगले असे फटके द्या का नाही पुन्हा तिकडं आपण दोघं हाणू.
अजून काय आला नाही, शाळा सुटली होती ना,
मी मधूनच आलो पळून.
पण आता सुटायचा टाईम झाला. येईल, थांब थांब, आता येईल येईल.
सुटायचा टाइम झाला की आता. असं आता दगडाने चेच चला पुन्हा.
अजून काय आला नाही गड्या.
सुटली बाबा एकदाची शाळा रे. हा आईला ह्या उन्हाळ्यात शाळेचा वैताग वैताग आलाय. इन्शर्टच काढतो. काय नाही आईला, हे गुरुजी बी मुख्याध्यापक इन्शर्ट केल्याशिवाय काही शाळेत घेत नाही. सायकल हाणायची म्हणजे एकदम जीव जातोय. चला निघतो घरी आता आपलं. आयशा.
पप्पा आला बघा ते मास्तर
हा आला आला आला.
डंगर कुठलं चला का नाही आता आले बघा अशी पट्टीची शिंदी आणि हे लाकडानी मणक्यावर चढी तर खागला पाहिजे बघा.
तू काळजी करू, तुझा बाप आहे ना खंबीर आहे, तू काळजी करू नको. मी लपवून ठेवतो.
लपून ठेवा लपून ठेवा, चांगलं गोड बोलून घाला तिकडं.
हां, मी असा कसा दिसून देईन त्याला. थांब.
ना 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 ना.
राम राम मास्तर.
राम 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 राम. अहो काय इकडे कुठं शिरपत ना
काय नाही आलतो, ती ह्या गण्याची प्रगती विचारायची होती, शिक्षण कसं चाललंय ते विचारायचं होतं.
ह्याची प्रगती वय?
हा
अहो कशाचं काय ही अभ्यास करते का काय शाळेत तेव्हा आता तीच सांगाय तुमच्याकडे मी येणार होतो बरं का.
बरं बरं जाऊन द्या, आता मी बी शाळेकडे निघालो होतो, पण म्हणलं तुम्ही ह्याच रस्त्याने आता म्हणून थांबलो.
हां हां,
बरं असू द्या, या असं उन्हात अनाच काही तर थांबणं बरं नाही, या आपलं झाडाखाली पाणी फिनी पिऊ, तंबाखू फिंबाखू घेऊ, चला.
लयच वसवास करताय तुम्ही म्हणजे. ठीक आहे चालते, उन्हातानाच बसू तिथं. बर बर चालतंय.
हां चला.
काय आता सकाळ धर नका शाळा सुटली, दिवसभर पोरांना शिकून शिकून वैताग येतो.
हां
ह्या गण्यासारखी पोरं त्रास देतात मरणाचा गुरुजीला.
बरं असू द्या असू द्या, त्यामध्ये काय असेल ते बघू आपलं सावलीला पाणी फिनी तंबाखू फिंबाखू मळू उलशी.
बर बर बर, हा बर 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 बर.
मला बी भाकरीच टाईम झालता, म्हणलं थांबलेलं बरं.
आयला शिरपतराव तुम्ही बी हाय गड्या. हा काय गण बाळा,
काही नाही मजा येत गुरुजी.
मजेत ना?
हो आता बाळा म्हणतो वर्गात पर जिथं नाही तिथं गरम करतोस मला. आता बघ तुला मी पप्पा कसा गरम करतो ती.
बरं जाऊन दे.
चला की गुरुजी चला
हा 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 चल चल.
गार सावलीत बसू.
इथं लाव का सायकल माझी
हां लावा, ह्या ह्या ह्या
लावा लावा.
स्टँडवर?
इथं लावा लावा लावा.
हा इथं लावतो जरा महाग अशी.
पप्पा असल्या हाना का नाही आता.
काय झालं गणू?
काय नाही काय नाही, बसा.
काय नाही पप्पा म्हणलं गुरुजी आले जरा.
तंबाखू फिंबाखू मळू
हाय
बसा आता निवांत. काय गार सावली उमराची.
हाय हाय. शिरपतराव मस्त सावली राव उमराची तुमच्या.
हा पाणी भेटते त्याच्यामुळे हाय सावली त्याला.
हा हा हा.
काय हाय काय तंबाखू फिंबाखू?
तंबाखू आहे द्या की तुमच्याकडेच असेल तर.
नाही राव, ती खिशात घरी राहिली, आणायचं ध्यानात नाही, खिशात राहिलीच नाही.
बंडीच्या खिशात राहिली होय.
हा बंडीच्या खिशात राहिली ती घरी.
हाय की माझ्याकडे हाय की.
आयला बरं आहे राव, गुरुजी असून तुमच्याकडे तंबाखू आहे म्हणलं बरं आहे.
त्याचं कसं आहे, मर्दानी ओलीला नाही म्हणून आहे ना, त्यामुळे असते आपल्याकडेच.
हां हो तेवढं आहे. मला पटकी ना
हां घ्या.
घेतो आता. काय तुम्ही खाताय गुरुजी म्हणल्यावर आमच्यासारखे शेतकऱ्यांनी तर काय खावाच लागन. घ्या चुना आहे का?
हाय की चुना लाव का तुम्हाला?
आम्हाला नका लावा, आमच्या तंबाखूला लावा.
तेच लय वाईट शाळेचा बघा.
वैताग तर असणारच आहे,
मग काय
पण विशेष आहे बरं का गुरुजी. गुरुजी असून तंबाखू तुमच्याकडे म्हणल्यावर मग काय.
आता कसं आहे, माणूस म्हणलं की तलप आलीच ना.
हा तेवढं आहे, तेवढं आहे, तेवढं आहे.
गुरुजी बी काय माणूस नाही काय तेव्हा.
गुरुजी तलब तर लय बेकार. मग काय आहे तर.
असं ना, हे अभ्यास करीत नाही राव पोरग.
होय कळलं ना आम्हाला बी.
तेच ना तुम्हाला सांगायलाच येणार होतो.
होय हां
आज कसं आहे, ध्यान अभ्यासावर नाही. हा उगा आपलं गोट्या खेळ, इटी दांडू खेळ, असं खेळावरच ध्यान आहे त्याचं नुसतं.
बरं हे काय केलंय?
कुठं
हे हे काय केलंय?
अरे थुकलं तंबाखू. अयो अहो तंबाखू थुकलोय मी.
काय केलंय?
असं का करता चष्मा?
तुला लाज वाटते का तुला? गुरुजी असून थुकतोय तर तंबाखू खाऊन थुकतोय.
अहो चष्मा फुटला असता की माझा राव. हा
फुटला असता म्हणजे काय फुटला असता?
तुम्ही हाणलं कसं काय बरं मला डायरेक्ट
माझ्या पोराला का हाणलं मग?
ह्याला?
हाण मग.
अहो ह्याला काय अभ्यास येतो का काय म्हणून थोडी दामधूम केली राव. तुम्ही गोड बोलून उमरी खाली आणून राव तुम्ही तंबाखू खा घालून मारताय राव खुशाला.
बरं बरं ह्याने अभ्यास नाही केला आता तुझा पगार बंद होणार आहे का?
नाही माझा पगार कशाचा बंद होतोय तेव्हा?
हा
मला सरकार द्यायचा तेवढा पगार देणार आहे, पण ह्याला येईन काहीतरी म्हणून मी त्याला धामधूम केली.
मग पण ह्याला हाणायची काय गरज आहे? त्याची पाठ बघितली का किती लाल झडत केली, वळ उमटेला ते पार पाठीवर. एवढं हाणायचे काय कारण?
नाही आता हाणायचं नाही, पण त्याचा अभ्यास येईन म्हणूनच हाणलं होतं ना त्याला. मी काय असं काय तुम्ही राव डायरेक्ट हाणलं म्हणजे काय?
त्याला अभ्यास नाही आला तर तुझं काय जायचंय?
हा मग माझं काय जायचं तो? मी नाही हाणायचो पुन्हा त्याला. मी कशाला हाणीन पुन्हा त्याला तेव्हा?
नाही नाही, पण ही संस्कार घ्या पाहिजे ना पोरांनी. त्यांच्या पुढं तंबाखू खातोय, तंबाखू खाऊन पाचा पाचा थुकतोय, ही संस्कार घ्यायचं का माझ्या गाण्यानी?
आणि आता हो का आपण गडी गडी तंबाखू खातोय म्हणून मी तुमच्यापाशी खाल्ली, नाही तर मग आपला मी गुपचूप खाल्ली असती ना.
नाही नाही, माझं ठीक आहे, मी हाय शेतकरी, तंबाखू खायना तर दारू पिन, पण तुला तुला लाज वाटाय पाहिजे ना, तू शिक्षक आहे.
तुम्ही तर शिकलेलेच नाही एवढे, माझे पप्पा तरी अडाणी तर.
हा हा तुलाच तंबाखू खाऊन थुकायची अक्कल नाही आणि तू काय शिकवणार आहे पोरांना?
राहू दे, तंबाखू खाल्ली चुकलं आता. पण अहो ह्याला मी हाणलं कशामुळं?
हां नाही नाही, पण इक्वल त्या का पोराला मारायचा विचार आहे का तुझा?
ह्याला अभ्यास येईन म्हणूनच हाणलं ना.
नाही, पण तुझी मारायची काय कारण पोराला?
अहो पण मोहर कशाला येताय तुम्ही?
हा, त्याला मारून मारून त्याच्या पाठीचं साल्ट काढले. माझं पोरग हिरीत जीव देतो म्हणत होतं, मी याला का तुझा बाप देत होता काय भरून? होय रा?
अयो.
हा, तुझा बाप देत होता भरून? मारायची पद्धत आहे काही? गण्या हिरा ह्याला तुला मारले काय ह्यानी, तुला मारले काय ह्यानी, तुला मारले ह्यानी का रे?
अयो अयो नको, अयो अयो
हा तर घे काठी, काठी घे इकडं.
नका नका मारू नका,
हान हान ह्याला निबार हान. ह्यानी मारशील का माझ्या पोराला?
मारता काय?
हा, पोराला मारतो माझ्या.
मारू मारू नका की रा.
अरे गुरुजी असून तंबाखू खातो, दारू पितो, हा, आणि ही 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 धर का रे ह्याला लागला उडायला.
अयो पण मारत असतो तू. अयो बापल्या, अहो गुरुजीला हाणत असतात त्याला काय?
मग तुम्ही आम्हाला काय एवढा आणता?
अरे गुरुजी हायच कोणत्या लायकीचा तू?
अरे तुझ्या अभ्यासासाठी.
हा गण्या, आणि इकडे धर तुला, तुला ह्याच्या पाठीवर रपाटा दी चांगलं, तुला मारलंय ना, माझ्या पोराला मारतो म्हणजे.
अयो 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 अयो
गण्या हान हान बिनधास्त, तुझा बाप खंबीर आहे, हान.
अयो
का रे? हा, तंबाखू खातो, पचा पचा थुकतो का रे?
बस बस. अय अय
पोरा पुढं तंबाखू खातो, पचा पचा थुकतो. हा, पटतंय का तुला गुरुजी म्हणून? हा गण्या धर याला, मार मार ह्याला, मार उंबरीवर उतर हो खाली.
सोडा ना. अहो सोड सोड, नाही नाही नाही, नसतो येत, नसतो उतरत मी.
गण्या हान ह्याला, हो खाली, खाली उतर, खाली उतर. गण्या बघू रे इकडं काठी, उतर नाही खाली, उत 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 उतर खाली, उतर उतर.
ऐ अरे नसतो, अजून वर जाईन मी. नाही नाही अजिबात नसतो उतरत मी खाली.
काय नसतो उतर वर जाशील, झाड बी माझं आहे, माझ्या बापाच झाड आहे, उतर खाली.
लांब. चुकलं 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 चुकलं, चूक झाली शिरपत ना.
काय चुकलं? काय चूक झाली? काय किती मारलंय माझ्या पोराला?
नाही नाही परत आयुष्यात करायचो नाही अशी चूक राव.
अरे अरे तू खाशील का पुन्हा तंबाखू खाशील का?
नाही आयुष्यपत गळ्याच्या नाही खायचो तंबाखू सुद्धा.
हा, गुरुजी असून तंबाखू खातो, लाज वाटते का तुला?
नाही नाही लय चूक झाली, चूक झाली माझी, चूक झाली.
हा, तंबाखू खाऊन काय संस्कार करणार आहे तू? गुरुजी असून पोरांवर काय संस्कार करणार आहे?
खरं खरंय खरंय माझं चुकलं. मी अजिबात नाही, हाण नका तेवढं, हाण नका. अजिबात तंबाखू खायचो नाही. ह्याच्याकडे तर ना मी बघणार बी नाही, बघणार बी नाही.
नाही नाही, गुरुजी म्हणून तुझा दाब असू दे की पोरावर, पण ही पद्धत झाली काय?
हा हा
बरं मारायचं तर मारायचं, तू लायकीचा तरी आहे का तेवढं त्याला मारायच्या? होय रे? हा,
चूक झाली, चूक झाली, आता परत नाही मारायचं बरं का.
काय चूक झाली? खाचीन का तंबाखू?
नाही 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 खायचो नाही.
खाचीन का तंबाखू? हा, नीट पोरांकडे लक्ष द्यायचं. तुमच्यासारखे शिक्षक लोकांना अशी झक मारतात म्हणून आमच्यासारख्या प्रत्येक भारतातल्या बापांना असं शिक्षकांवरती हात उचलायची वेळ येते. हा, तुम्ही जर नीटनेटकी झक मारली तर काय गरज आहे आम्हाला तुम्हाला तुमच्यावर हात उचलायची?
ती बी खरंय म्हणा.
हा,
आता नाही करायचो, आता नाही करायचो. हाय खाली उद्या.
नीट लायकीने वागायचं, नाहीतर आमच्यासारखे भारतातले प्रत्येक बाप तुम्हाला हीच लायकी दाखवणार येतं. गुरुजींनी जर नीट नाही वागलं तर मग तुम्हाला लायकी दाखवणार आम्ही.
खरंय खरंय, होय होय, पण खरंच आता पाया पडतो मी तुमच्या, चुकलो मी, आता नाही यायचो राव, आणि कधी सुद्धा असं चूक करायचो नाही मी.
बरं असू दे गण्या, हे बघ गुरुजीने आपल्याला माफी मागितली हीच लई, आणि तू बी शिक्षण नीट नीटकं शिक, गुरुजीला माघारी बोलू नको आणि अभ्यास कर. या गुरुजी असू द्या, या खाली असू द्या.
खाली येऊ का? येऊ का? अयो चुकलं राव गण्या, खरंच चुकलं माझ्याकडनं, परत नाही हाणायचं तुला बरं का. असं गोडीनी प्रेमाने शिकवीन मी ह्याला, एकदम गोडीनी प्रेमाने.
हां, नीटनेटकं मला कुठल्या पोराची पुन्हा वरड नाही आली पाहिजे माझ्यापर्यंत.
नाही नाही, कुणच्याच नाही, नाही नाही, होय होय,
बरं, त्याला नीटनेटकं शिकवा आणि काय कमी जास्त असेल ते डायरेक्ट बापाला सांगत जावा, पोराला मारत जाऊ नका.
नाही नाही नाही, अजिबात नाही मारायचो. मारणं तसं बी गुन्हाच आहे पोरांना बरं का.
हा
आपलं गोडीत समजून सांगेल पोराला.
हा,
गुरुजी मी पण काय नाही आता खोड्या करणार, अभ्यास करणार.
अभ्यास करायचा बाळा, तू तू खोडे केलं.
पण मला गणिताचं समजत नाही, मग तुम्ही हाणता मला, मग मला राग.
संध्याकाळी तू माझ्याकडे घरी ये, मी तुला एक्स्ट्रा तास घेऊन शिकवितो बाबा.
हो.
सोन्या, हा चालते, जाऊ का?
चालतंय. हा चालतंय, या पुन्हा नाही नादी लागाय पाहिजे काय पोरांच्या.
चालतंय.
बघ गण्या, कशी जिरवली का नाही सरची, गेला गांडीला पाय लावून.
कशाला नादी लागेल माझा मी मस.
तो बी नीटनेटका जरा अभ्यास करत जा, बाप काम करून मरायला लागला, जरा शिक तू बी. घे ते दप्तर, चल तिकडे जाऊन अभ्यास करत बस सावलीला. चल नाही हानी, चल चल की.
हाणू नका म्हणा.
आला का भेटतोय का काय?